शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 3 जून 2025चा व्हिडिओ आहे. लोडिंग चाललं आहे. सौ.सुवर्णा नलवडे मॅडम शिक्षक आहेत, त्याचबरोबर सरही शिक्षक आहेत सोलापूरमध्ये. तर सरांची जमीन आहे ही हळदुलगे वैरागजवळ बार्शी याच्यामध्ये जमीन आहे. सरांनी मॅडम रोप बदला ते असं रोप देऊ नका मॅडम. तर ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत, ही रोपं जर म्हणलं तर मलेशियन डॉर्फ नारळ, ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी, क्रॉस पॉलिनेशन असणारी जात आणि रोप लावल्यापासून आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होणारी ही बुटकी लोटन जात आहे, जमिनीपासून फळधारणा. आता नारळ शेती जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर आपण दररोज होत असतो, त्याचबरोबर नारळ म्हटलं तर आपल्याला कोणत्याही जमिनीमध्ये शार्पर खारपड दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारी अशी ही बुटकी लोटन जात आहे. क्रॉस पॉलिनेशन संकरित जात असल्यामुळे आपल्याला रोप लावल्यापासून अगदी 2.5 ते 3 वर्षात उत्पादन चालू आणि एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ पाण्यामध्ये येणार, बुटकी जात आहे. त्याचबरोबर जमिनीपासून फळधारणा. आता नारळाची लागवड करताना आपण 15 बाय 15वरती लागवड करायची आहे. एकरामध्ये आपली जी रोपं लागणार आहेत ही सरासरी 200 रोपं लागणार आहेत. बांधालाही आपण 15 बाय 15वरती लागवड करू शकतो आहे. क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं आपल्याला खात्रीशी रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. आता महाराष्ट्राच्या माझ्या 500 बागा नारळ लागलेले आहेत, त्यामध्ये सोलापूर असेल, त्याचबरोबर मॅडम रोप बदला ते असं का होतं आहे?
तुम्ही आलात का बदलतो?
तसं नाही मॅडम चालत व्यवस्थित. आता बघू शकतो नारळाची पानं फाटलेली आहेत, म्हणजे हे रोप जमिनीत लागले की फास्ट ग्रो करणार आणि आपल्याला झाडाची वाढ चांगली मिळणार. आता ही जी रोपं आहेत ही लावताना आपण 1 फूट बाय 1 फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्या खड्डा घेण्याआधी शेतकरीमधून सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन ज्यावेळी आपण रोप लावतो त्यावेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर आपल्याला ह्या नारळालाच फक्त आपण मीठ वापरायचं आहे, इतर पिकांना मीठ वापरायचं नाही. फळझाडांना नारळाला आपण ज्यावेळी मीठ वापरणार आहे त्यामध्ये 1 किलो मीठ, शेणखत, निंबळपेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 आळवून द्यायचे आहे. असं केल्यामुळे रोपाची वाढ आपल्याला चांगली मिळेल. त्याचबरोबर ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष आहे अशी ही बुटकी जात आहे. शेतकरी बंधूंना अशी रोपं सिलेक्शन करून दिली जातात, खराब रोपं आहे ती बाजूला काढली जातात, कारण शेतकरी बंधू हे आमचे दैवत आहेत. मी स्वतः बेईशागरी आज महाराष्ट्रात माझ्या 500 बागा नारळ लागलेले आहेत. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतोय. नारळाचा जो खोड आहे इतकं जबरदस्त आहे.
आणि स्वतः बनवलेले रोपं आहेत. महाराष्ट्रात अशी आपल्या ज्या 500 बागा लागलेल्या आहेत, कारण इतर नर्सरीवाले आंध्रातून आणून रोपं विकतात, आपले स्वतःचे मदर प्लांट आहेत. त्याचबरोबर आपण रोप दिल्यानंतर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आहे. त्यामुळं आपल्याला रोपाला माहिती, नियोजन हे सर्व मिळत असतं. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला दिलेल्या रोपांना सल्ला, नियोजन, अनुदानला बिल हे सर्व राहणार आहे. आता सौ सुवर्णा नलवडे मॅडम हे आपल्या नर्सरीवरती व्हिजिट केलेले आहे. स्वतः तिने येऊन इथं रोपं बघितलेले आहेत, नर्सरी पाहिलेली आहे. मॅडम, ते पण रोपं जरा बदलायचे आहेत आपल्याला. हे त्या उचलून उचलून द्या. अशी रोपं स्वतः सिलेक्शन करताना असल्यामुळं शेतकरी बंधूंना अहो, हे पण बदलायचं, हे पण बदला आणि ते बदलून द्या बाकीचे. अशी रोपं सर्व सिलेक्शन करून दिली जातात. लगेच गॅप भरून टाकायचा. आता आपण गाडीची थप्पी लावली जाते ती बघू शकतोय. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे आहेत. शेतकरी बंधूंना ज्या जमीन जाते हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. केशर आंबा डबल बाट आपल्याकडं 200 रुपये पोच आहे महाराष्ट्रात. त्याचबरोबर चिंच PKM असेल, गोड चिंच असेल, केशर आंबा 1 ते 5 वर्षापर्यंत, लिंबू लहान रोपापासून तयार झाडं, आवळा असेल नरेंद्र 7, नरेंद्र 4, फणस व्हिएतनाम मारले असेल, कापा फणस, अशी सर्व रोपं. तर शेतकरी बंधूंना चॅनलवरती आपण जे 8000 व्हिडिओ आहेत, घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला लाईक करायचं आहे, कारण माझे व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. आता ही रोपं लावल्यानंतर आपण दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी करतो आहे. 1 महिन्यानंतर त्याला 50 ग्रॅम DAP देऊन मातीची भर लावायची आहे. नारळावरती कधी कीड रोग नसतो. जर एखाद्या वेळी वाटलं आपल्याला की बुरशी आल्यासारखं, तर आपण M45 Roger आणि 19 19 10 मिली 10 ग्रॅम आणि त्याचबरोबर 19 19 20 ग्रॅम घेऊन फवारणी करायची आहे. नारळाला 6 महिन्यातून एकदा आपण बेसल डोस द्यायचा आहे. शेणखत, निंबळपेंड, थिमेट, मोठं मीठ 1 किलो, रासायनिक 10 26 26 200 ग्रॅम रिंग पद्धतीनं खतं द्यायची आहेत. कुठलंही खत खोडाजवळ द्यायचं नाही. आता कुरुल कामतीमध्ये आपली नारळाची बाग, त्याचबरोबर जालना परतूरमध्ये, निमजमध्ये, कळवणमध्ये अशा सर्व ठिकाणी बागा डेव्हलप झाल्या आहेत. त्याचबरोबर जालना परतूरच्या बाजूला रोहिलागड म्हणून आहे, सतीश होलगे पाटील त्यांच्याही नारळ लागलेले आहेत. मंगळवेढ्याचे जे पोलीस अधिकारी आहेत बनसोडे साहेब, 700 नारळ सलगरमध्ये लागवड झाले, उत्पादन चालू झाले. त्याचबरोबर वाईमध्ये सुकुंडे काका असतील, धाराशिवमध्ये वैजनाथ माळे असतील, असे शेतकरी बंधूंच्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात RD Patil म्हणून आहेत सरवड्याचे, त्यांच्या बागेतही नारळ चालू झालेले आहेत. आज जी मी गाडी लोडिंग करतो आहे आता शिक्षक जर म्हणले तर माझे कमीत कमी 5000 शिक्षक हे माझे जे कस्टमर आहेत. त्याचबरोबर शेतकरी, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, शिक्षक लोक असा भरपूर जो आपला ग्राहक वर्ग आहे. जवळजवळ आज 5 लाख आपले जे कस्टमर झालेले आहेत. नर्सरी 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल असणारी अशी ही नर्सरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या 12 वर्षे काम करणारे श्री भीमराव हे नांदेडचे आहेत. बघू शकतो त्यांना आपण. भीमराव नमस्कार. 12 वर्षाला ही व्यक्ती आहे. आज यांची 2 मुलंही आपल्या नर्सरीत काम करतात. आता हातगाव बिलोलीचे भीमराव आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी आपल्या नर्सरीमध्ये जवळजवळ 42 लोकं आहेत. अशा रिटायरला आलेली आजी बघू शकतोय आपण. अगदी वयस्कर माणसंही आमच्या नर्सरीत काम करतात, जी सुरुवातीपासून आमचा आधारस्तंभ आहेत अशी ही लोकं. त्याचबरोबर आमचे चालक वर्ग असतील प्रभाकर पाटील. पाटील नमस्कार.
नमस्कार.
बघू शकतोय अशा प्रकारचे आमचे सेल्समन वर्ग, हे सर्व नियोजन. आता आज ही महाराष्ट्रात नर्सरी गाजलेली आहे आपली. शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशीर रोपं आहेत, सल्ला मार्गदर्शन आणि अशा प्रकारचे आपण ही क्रॉस पॉलिनेशन असणारी रोपं स्वतः बनवलेली आहेत. नारळाची साईज जर बघितली तितकी जबरदस्त आहे, कारण मलेशियन डॉर्फ ही ॲडव्हान्स जात आहे. 400-450 मिली पाणी आहे, बघू शकतोय आपण. तर शेतकरी बंधूंना रोप लागवडीपासून आपण सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आहे आणि बुटकी लोटन जात आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.